देशभक्ताचा पुष्पगुच्छ, लेखक अनिल गोखले. ॲमेझॉन किंडलवर जाऊन हे पुस्तक जरूर खरेदी करा. किंमत रुपये फक्त 50. या क्षेत्रातील एका अधिकारी व्यक्तीने काही कथांवरील निरीक्षणे दिलेली आहेत, ती खालीलप्रमाणे. अनाडी. भारत पाकिस्तानमधील 1971च्या ऐतिहासिक तणावाच्या पार्श्वभूमीवर मैत्री, निष्ठा आणि गुप्ततेच्या थीमवर बेतलेली ही एक समृद्ध चिंतनशील कथा आहे. अस्सल ऐतिहासिक मांडणी असलेली ही कथा 1970च्या दशकातील भारत आणि पाकिस्तानमधील सामाजिक राजकीय वातावरण यशस्वीपणे मांडते. विशेषतः हेरगिरीच्या सभोवतालची कथा, जी मनाला खोलवर जोडते. नॉस्टॅल्जिया, भावनिक खोली, निवेदकाने सांगितलेल्या शाळेच्या आठवणी, सायकलिंग साहस आणि अनिलची विकेसोबतची मैत्री कथा समृद्ध करते. मैत्री खरी आणि मार्मिक वाटते. गतिशीलता, अनिल म्हणजे अनाडी आणि VK यांची वेगवेगळी व्यक्तिमत्वे स्पष्टपणे समोर येतात. लेखक त्यांचे विरोधाभासी स्वभाव चित्रित करण्यात यशस्वी आहेत. देशभक्ताचा पुष्पगुच्छ, लेखक अनिल गोखले. ॲमेझॉन किंडलवर जाऊन हे पुस्तक जरूर खरेदी करा. किंमत रुपये फक्त 50. पुस्तक डाउनलोड करण्यासाठी लिंक वापरा. न झालेल्या युद्धाची खबरबात ही कथा ऐतिहासिक काल्पनिक कथा आणि वैयक्तिक कथन यांचे एक वेधक मिश्रण सादर करते आणि गुप्त घराण्याभोवती तसेच हुणांचे झालेले आक्रमण हा कथेचा केंद्रित आधार आहे. भाषा प्रवाह, ऐतिहासिक संदर्भ आणि एकूणच सादरीकरण सुंदर आहे. कथेला मजबूत पाया आहे. अग्रहार. अग्रहार ही कथा जोडीदाराच्या मृत्यूनंतर जबाबदारीचे जीवन जगण्याच्या गुंतागुंतीच्या संघर्षाचा शोध घेते. दुःख आणि नवीन जबाबदारीतून स्त्रीच्या प्रवासातील गुंतागुंत कथा सुंदरपणे टिपते. भाषेचा प्रवाह, स्पष्टता आणि भावनिक खोलीकडे काळजीपूर्वक लक्ष दिल्याने त्याचा प्रभाव वाढतो आहे आणि शांताच्या वैचारिक लवचिकतेशी वाचक जोडले जातील. देशभक्ताचा पुष्पगुच्छ, लेखक अनिल गोखले. ॲमेझॉन किंडलवर जाऊन हे पुस्तक जरूर खरेदी करा. किंमत फक्त रुपये 50. कोह ई मुर्दार कथा सांस्कृतिक अंतर्दृष्टी, सस्पेन्स आणि बलुचिस्तानमधील अनोख्या अनुभवांसह सौदी अरेबियातील कामाच्या जीवनाची सांगड घालणारी अशी समृद्ध आहे. या कथेमध्ये पात्रांच्या परस्पर संवादांचा आणि वैयक्तिक प्रतिबिंबांचा अद्भुत समतोल आहे. वाचकांना विविध वातावरणात काम करण्याच्या सांस्कृतिक सूक्ष्मतेची झलक देतो. क्वेट्टा आणि तेथील विलक्षण दंतकथांची वर्णने खोली आणि षडयंत्र जोडतात, ज्यामुळे कथा माहितीपूर्ण आणि मनोरंजक दोन्ही बनते. एक गोली एक लाश ही कथा आकर्षक आणि मनोरंजक, सांस्कृतिक तपशील, सस्पेन्स आणि विनोदाने भरलेली आहे. देशभक्ताचा पुष्पगुच्छ, लेखक अनिल गोखले. ॲमेझॉन किंडलवर जाऊन हे पुस्तक जरूर खरेदी करा. किंमत फक्त रुपये 50.
पिन ही कथा चैतन्यशील आहे, एका विनोदी आणि किंचित चिंताग्रस्त परिस्थिती दाखवते आणि अनेक वाचकांना आपलीशी वाटेल. पिनची सर्वात जास्त गरज असताना पिन विसरणे तसेच वर्णनात्मक प्रवाह आपलासा वाटेल. एकंदरीत कथेचा विनोद, संबंधित आधार आणि राजूचे पात्र हे पिन वाचण्यास आनंददायक बनवते. नाव पुरेसे आहे ही कथा आकर्षक आणि तपशिलाने समृद्ध आहे. वाचकांना लष्करी जीवनात आणि जटिल प्रादेशिक सुरक्षिततेच्या गतिशीलतेमध्ये बुडवून टाकते. पाकिस्तानात PNS Mehran येथे घडलेल्या घटनांचे वैयक्तिक आणि धोरणात्मक दृष्टिकोन दोन्ही सादर करण्याची यात क्षमता आहे. निष्ठा, देशभक्ती आणि लष्करी व्यक्तींना भेडसावणाऱ्या गुंतागुंतींच्या थीम्स समोर आणतात. कहाणी उच्च दर्जाच्या गुप्तचर ऑपरेशन्समध्ये लष्करी कर्मचाऱ्यांना भेडसावणाऱ्या गुंतागुंतीच्या आव्हानांचे वास्तववादी वर्णन करण्यात यशस्वी होते. कथानक वाचकांसमोर वास्तववादी आणि भावनिक दोन्ही स्तरांवर देशभक्ती, त्याग आणि कर्तव्याच्या ओझ्याकडे विचार करायला लावणारा देखावा प्रदान करते. देशभक्ताचा पुष्पगुच्छ, लेखक अनिल गोखले. ॲमेझॉन किंडलवर जाऊन पुस्तक जरूर खरेदी करा. किंमत फक्त रुपये 50. मृत्यूचा दाखला. मृत्यूचा दाखलामध्ये एक सखोल वर्णनात्मक चाप आहे. कोविड-19 जागतिक संकटादरम्यान सामाजिक भीती आणि वैयक्तिक शोकांतिका या दोन्ही सामर्थ्याने दाखवते. कोविड-19 साथीच्या रोगाचा भावनिक, शारीरिक आणि मानसिक त्रास अधोरेखित करते. असुरक्षित ज्येष्ठ नागरिकांवर कोरोनाने व्यत्यय आणलेल्या जीवनाचे आकर्षक चित्रण बनू शकते. रिद्धिनाथ कथा प्रेम, त्याग आणि नैतिक जीवन निवडीच्या गहन थीमसह एक हृदयस्पर्शी कथा आहे. दोन हृदय असलेल्या नायकाच्या आखून अनोख्या संकल्पनेची आणि ही अद्भुतता कथेतील भौतिक आणि रूपकात्मक केंद्रबिंदू म्हणून कशी कार्य करते याचे तुम्हालाही कौतुक वाटेल. अनोखी संकल्पना आणि प्रतीकवाद, विलक्षण लवचिकता आणि प्रेमाचे प्रतीक म्हणून दोन हृदय असण्याची कल्पना कथेमध्ये सुंदरपणे विणलेली आहे. शारीरिक आणि भावनिक हृदयाच्या कोंडीचे द्वैत उत्तम प्रकारे मांडलेले आहे. निवेदकाचे आशावरील प्रेम आकर्षक आहे. त्याचा अंतर्गत संघर्ष, विशेषतः त्याच्या आईच्या चिंता आणि त्याच्या स्वतःच्या प्रेमाने घेतलेले निर्णय त्याच्या व्यक्तिमत्वात अनेक स्तर जोडतात. प्रथमपुरुषी कथन आत्मीयता प्रदान करते, वाचकांना त्याच्या कठोर निर्णयांबद्दल सहानुभूती देते. देशभक्ताचा पुष्पगुच्छ, लेखक अनिल गोखले. ॲमेझॉन किंडलवर जाऊन हे पुस्तक जरूर खरेदी करा. किंमत फक्त रुपये 50. पुस्तक डाउनलोड करण्यासाठी लिंक वापरा. रोमा. सांस्कृतिक संदर्भ आणि सखोल चरित्र विकासाने कथा समृद्ध आहे. रोमाच्या वैयक्तिक प्रवासाभोवती आणि अर्जेंटिनासारख्या अनोळखी जगात उद्योजकतेच्या भावनिक संघर्षाभोवती एक ज्वलंत कथा तयार करते. सेटअप आकर्षक आहे. तुम्ही तिच्या अंतर्गत संघर्षांचे स्पष्टतेने आणि सत्यतेने चित्रण करण्यात व्यवस्थापित करता. तणाव आणि सस्पेन्स सुरुवातीला आणि शेवटी रक्ताने माखलेला चाकू हा एक शक्तिशाली हेतू आहे. हे रोमाच्या नैतिक विश्वासांबद्दल आणि तिच्या व्यवसायाच्या मागण्यांशी संघर्ष करीत असल्याचे संकेत देतो.
निष्कर्ष स्पष्टीकरणासाठी जागा सोडतो. ही वेधक बाब आहे. एक विचार करायला लावणारी कथा तयार केलेली आहे. रोमाची स्वतःबरोबर ओळख, सांस्कृतिक ताणतणाव आणि वैयक्तिक परिवर्तन आकर्षक पद्धतीने संबोधित करते. रोमा हे एक संस्मरणीय पात्र आहे, ज्याचा प्रवास अनेक वाचकांना सुसंगत वाटेल. माझा नीलम किती निळा आहे. गूढ मानसशास्त्र आणि जादू यांचा अनोखा मिलाफ असलेली ही कथा एक आकर्षक कथा आहे. एक देशभक्त का गुलदस्ता, लेखक अनिल गोखले. मात्र रुपये 60 में आपको हिंदी में भी मिलेगी. हिंदी में थोड़ी सी कथाएं ज़्यादा है, इसलिए कीमत मात्र रुपया 10 बढ़ गई है. पुस्तक डाउनलोड करने हेतु लिंक दे दी है. इसमें होने वाली सारी कथाओं के नाम नीचे दिए हैं. Un ramo de un patriota, edición Kindle por Anil Gokhale, autor. Precio Kindle 20 dólares. A Bouquet from a Patriot, English edition by Mr. Anil Venkatesh Gokhale, author. Paperback $66.74, hardcover $117.91, 159 pages.